गोंदी पोलिसांनी चोरीस गेलेला ट्रॅक्टर अवघ्या काही तासात पकडला, चोरास केले जेरबंद. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी 7 वाजेच्या सुमारास मौजे पैठण फाटा शहागड येथे हॉटेल विराजसमोर सर्व्हिस रोडवर उभा असलेला ट्रॅक्टर क्रमांक MH 20 FU 0989 हे इसम नामे जनक यमाजी घमाट, राहणार गंगा चिंचोली, तालुका अंबड, जिल्हा जालना याने त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी लबाडाच्या इराद्याने 5 लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टर महिंद्रा कंपनीचा 605 DI Arjun ultra model असलेला सदरचा ट्रॅक्टर RTO pass, ज्याचा RTO passing क्रमांक MH 20 FU 0989 असे असलेला जुना वापरता ट्रॅक्टर चोरून घेऊन जात असताना मिळून आला. त्यावरून पोलीस स्टेशन गोंदीमध्ये गुन्हा रजिस्टर क्रमांक 60/2025 कलम 303(2) प्रमाणे यातील फिर्यादी राजेंद्र सुभाष कदम, वय 40 वर्षे, व्यवसाय शेती, राहणार कोळी, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या फिर्यादीवरून सदर गुन्हा दाखल करण्यात आला असून नमूद वर्णनचे ट्रॅक्टर देखील जप्त करून आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे व अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, माननीय पोलीस अधीक्षक अप्पर आयुष नोपानी, अंबड उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक राऊत, पोलीस उपनिरीक्षक हवळे, police head constable Kendre, police constable Siddiqui यांनी सदरची कारवाई भाग घेतला असून सदर गुन्ह्यातील पुढील गुन्ह्याचा तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल केंद्रे हे करीत असल्याची माहिती ठाणे अंमलदार गोंदी यांनी सदरची माहिती दिली आहे. ही माहिती आज दिनांक 26 रोजी 7 वाजता दिली.